नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण टोळकांदा पिकामध्ये जे कांदा बीज उत्पादनामध्ये जे आहे जास्तीत जास्त फुटवे कशा प्रकारे काढायचे त्याच्याबद्दल माहिती बघणार आहोत आपण. तर याच्यामध्ये खताचं नियोजन कशा प्रकारे असणार आहे, हार्मोनचा कशा प्रकारे वापर करायचा आहे जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त फुटवे निघतील, किंवा जीवाणू खतांचा वापर कशा प्रकारे करायचा आहे जेणेकरून आपले जे खताचे जे आहे अपटेक चांगल्या प्रकारे राहील, मुळ्यांची संख्या वाढेल, जास्तीत जास्त फुटवे निघतील व जास्तीत जास्त जे फुटव्यांची जे एक समान वाढ ज्याला म्हणतो ती व्हावी, याच्यासाठी खताचं नियोजन व सर्व नियोजन आता या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. हे एका महिन्याचं नियोजन आहे मित्रांनो. तर एका महिन्यामध्ये काय काय तुम्हाला तुमच्या कांदा पिकाला जे आहे द्यायचं आहे हे सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर कशा प्रकारची माहिती राहणार आहे सर्व काही बघणार आहोत आपण. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम जे आहे खताचं नियोजन बघूया, जेणेकरून आपल्या पिकामध्ये जे स्टार्टिंगच्या वेळेस जर तुम्ही खत जे आहे दहा ते पंधरा दिवसाच्या दहा दहा ते पंधरा दिवस झाल्याच्या नंतर जर दिलं तर तुम्हाला त्याचे लवकरात लवकर रिझल्ट बघायला मिळतील आणि तुम्हाला चांगले त्याचे जे हे उपयोग जे तुमच्या पिकामध्ये झालेले बघायला मिळतील. तर सर्वप्रथम प्रथम कोणकोणते खतं घ्यायचे आहेत तर त्याच्यामध्ये तुम्हाला दहा सव्वीस सव्वीस घ्यायचं आहे एक बॅग. हे एका एकरासाठी डोस सांगत आहे मित्रांनो, दहा सव्वीस सव्वीस एक बॅग. त्याच्यामध्ये मायक्रोरायझा तुम्हाला घ्यायचा आहे दहा किलो आणि त्याच्यासोबत तुम्ही जे एन पी के बॅक्टेरियाचं जे युक्त खत जे आहे ते घेऊ शकता. कोणत्याही कंपनीचं चालतं मित्रांनो. तुम्हाला I P L बायोलॉजिकलचं मिळालं तरी तेही चा चालेल, पाटील बायोटेकचं जरी मिळालं तेही चालेल. तुम्ही दोन्हीतून एक किंवा जे दुसऱ्यासुद्धा कंपनीचे जे चांगले खतं आहेत ते सुद्धा तुम्ही जे जीवाणू खतं जे आहेत ज्याच्यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस व पोटॅशचे बॅक्टेरिया जे आहेत मिळतात ते तुम्ही घेऊ शकता. इथं फोटोसुद्धा दाखवून देतो, याच्यापैकी एक कोणतंही तुम्ही वापरा, जेणेकरून काय होईल मित्रांनो, जे तुम्ही खत टाकत आहात हे टाकल्याच्या नंतर तुरंत तुमच्या पिकाला जे लागू त्याचा जे का काला कालावधी आहे त्याच कालावधीमध्ये तुमच्या पिकाला लागू होतील आणि त्याच्यामुळे तुम्हाला चांगले रिझल्ट बघायला मिळतील. तर ह्या हा झाला पहिला खताचा डोस. ह्या केव्हा द्यायचा आहे तुम्हाला दहा ते पंधरा दिवस झाल्याच्या नंतर चांगल्या प्रकारची या पिकामध्ये जे पेरून द्यायचं आहे तुम्हाला दोन्ही तासाच्या मधामध्ये, जेणेकरून तुमचं जे खत जे आहे याचा तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट बघायला मिळणार आहे. आता पुन्हा एकदा सांगतो, दहा सव्वीस सव्वीस एक बॅग, दहा किलो मायकोरायझा, त्याच्यासोबत एन पी के बॅक्टेरियाचा जे खत जे आहे ते पंचवीस किलो तुम्हाला घ्यायचं आहे एका एकरासाठी. हे तुम्हाला द्यायचं आहे. दुसरं कोणतंही खत त्याच्यामध्ये मिक्स करून द्यायचं नाही, जेणेकरून तुमचा खर्चही सुद्धा कमी राहील आणि तुम्हाला ज्याचं रिझल्टसुद्धा चांगले बघायला मिळतील. आता हे झालं खताचं नियोजन. दहा ते पंधरा दिवस झाल्याच्यानंतर तुम्हाला पहिला खताचा डोस दिलेला आहे. आता याच्यानंतर आपण बघणार आहोत जे ड्रीपनं देणारी खतं आहेत यांचा तुम्हाला वापर करायचा आहे. कारण मित्रांनो ड्रीपनं दिलेल्या खतांमुळेच आपले जे हा हे जे आहेत फुटवे जे आहेत हे जास्त निघतात आणि ते लवकर लागू होतात. त्याच्यामुळे आपल्याला ड्रीपचे खतं जे आहेत हे देणं अत्यंत आवश्यक आहेत. आता याच्यामध्ये कोणते कोणते द्यायचे आहेत तुम्हाला तर ते सर्वप्रथम आता बघूया. तुमच्या पिकाला जे आहे दहा ते पंधरा दिवस झाल्याच्या नंतर पहिली आळवणी करायची आहे तुम्हाला मित्रांनो. तर या पहिल्या आळवणीमध्ये तुम्हाला घ्यायचं आहे बारा एकसष्ट किंवा चौदा अठ्ठेचाळीस बारा एकसष्ट जर घेतलं तुम्ही तर तुम्हाला सहा किलो घ्यायचं आहे एका एकरासाठी, आणि जर चौदा अठ्ठेचाळीस जर घेतलं तर ते तुम्हाला चार किलो घ्यायचं आहे. आणि या दोन्हीतून एक तुम्हाला घ्यायचं आहे बारा एकसष्ट किंवा चौदा अठ्ठेचाळीस हे खत जे आहे विद्राव्य खत जे आहे हे तुम्हाला घ्यायचं आहे. आता मित्रांनो विद्राव्य खत घेतल्याच्या नंतर तुम्हाला जे चिल्टेड फॉर्म्युलेशनमधलचे जे किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य जे आहे झिंक, फेरस, मॅग्नेशियम, बोरॉन अशा प्रकारचे जे चिलमिक्स किंवा जे मिलांज आहे किंवा रेडी रेमेडी आहे हे तुम्हाला दोन किलो घ्यायचं आहे एका एकरासाठी मित्रांनो. या याचा वापर तुम्हाला करायचा आहे. आणि याच्यासोबत तुम्हाला एक किलो ह्युमिकसुद्धा वापरायचा आहे. ह्युमिकमुळे तुमच्या मुळ्यांची संख्यासुद्धा वाढेल मित्रांनो. दहा ते पंधरा दिवस झाल्याच्या नंतर आपलं पीक जे आहे जमिनीच्या वरी आल्याच्या नंतर तुम्हाला ही पहिली ड्रिचिंग जी आहे तुमच्या कांदा पिकाला जे आहे करायची आहे, जेणेकरून तुमच्या कांदा पिकामध्ये जे फुटव्यांची संख्या जी ही वाढणार आहे मित्रांनो. आता ही ड्रिचिंग घेतल्याच्या नंतर तुम्हाला त्याचा फरक तुम्हाला फक्त दहा ते पंधरा दिवसातच पुढे पुढच्या दहा ते पंधरा दिवसातच दिसून जातील मित्रांनो, जेणेकरून तुमचे फुटव्यांची संख्यासुद्धा वाढणार आहे. आता ही पहिली ड्रिचिंग घेतल्याच्या नंतर तुम्हाला पंधरा दिवस झाल्याच्या नंतर दुसरी ड्रिचिंग घ्यायची आहे, जेणेकरून या ड्रिचिंगमुळे काय होईल मित्रांनो, तुमचे जे फुटवे जे आहेत हे जे निघलेले आहेत त्यांची एक समान वाढ करण्यासाठी आपल्याला जे आहे तेरा चाळीस तेरा हे विद्राव्य खत घ्यायचं आहे पाच किलो, आणि त्याच्यासोबत जे सूक्ष्म अन्नद्रव्य मिलांज किंवा रेमेडी या दोन्हीतून एक जे आहे दोन किलो घ्यायचं आहे तुम्हाला मित्रांनो. याच्यासोबत याचा तुम्हाला वापर करायचा आहे पंधरा म्हणजे एक महिना झाल्याच्या नंतर दुसरी ड्रिचिंग जी आहे तुम्हाला तुमच्या कांदा पिकामध्ये जी आहे ही घ्यायची आहे. आता ह्या दोन ड्रिचिंग तुम्हाला एका महिन्याच्या मधामध्ये जे आहेत घ्यायचे आहे तुमच्या कांदा पिकामध्ये. आता हे झालं ड्रिचिंगचं नियोजन. आता मित्रांनो तुम्हाला या या ड्रिचिंग केल्याच्या नंतर तुम्हाला चांगले रिझल्ट बघायला मिळतील. आणि तुम्ही याच्यामध्ये मधामध्ये जे आपण एन पी के बॅक्टेरिया असेल, ट्रायकोडर्मा असेल, या यांचीसुद्धा आणि मायकोरायझा असेल यांचीसुद्धा एक मधामध्ये ड्रिचिंग घ्यायची आहे तुम्हाला, जेणेकरून ट्रायकोडर्मामुळे तुमच्या पिकामध्ये जर मर रोगाची जी समस्या आहे ती सुद्धा येणार नाही मित्रांनो, जेणेकरून ट्रायकोडर्मामुळे मर रोग येणार नाही आणि जे एन पी के बॅक्टेरिया आहेत यांच्यामुळे तुमचे एन पी केचा अपटेक जे आहे हा चांगला आहे होईल आणि मायकोरायझामुळे तुमची मुळ्यांची संख्या जी आहे वाढणार आहे. ही सुद्धा तुम्हाला ड्रिचिंग घ्यायची आहे एका महिन्यामध्येच. याच्यामध्ये तुम्हाला शेड्यूल थोडासा सात आठ दिवसांनी तुम्ही बघू शकता या मधामध्ये, जे आपण पंधरा दिवस सांगितले त्याच्या मधामध्ये तुम्हाला समजा समजा वीस दिवस झाल्याच्या नंतर ही ड्रिचिंग जी आहे एन पी केची जी आहे ही करून घ्यायची आहे, जेणेकरून तुमच्या पिकाचा जे अपटेक जे आहे अन्नद्रव्यांचा हा चांगला राहील आणि जे मर रोग जे कांदा पिकामध्ये येतो तो सुद्धा येणार नाही. स्टार्टिंगच्या काळामध्ये मित्रांनो जर जास्त जर पाणी जर दिलं तर कांदा पिकामध्ये जो मर रोग जे आहे हा खूप येत असतो, त्याच्यामुळे याच्याकडली पाणी जे आहे पाणी नियोजन काटेकोर ठेवा आणि जे ट्रायकोडर्माचा वापर जे आहे हा करत राहा आपल्या हळद आपल्या कांदा पिकामध्ये, जेणेकरून तुमचं जे मर रोग जे आहे हे येणार नाही तुमच्या कांदा पिकामध्ये. याच्याकडे दुर्लक्ष करू नका, याच्या त्याच्यामुळं नाहीतर जास्त जर प्रादुर्भाव जर दिसला तुम्ही रासायनिक बुरशीनाशकांची सुद्धा ड्रिचिंग करा करा मित्रांनो. तर हे झालं ड्रिचिंगचं नियोजन. आता आपण फवारणीचं नियोजन बघणार आहोत मित्रांनो. तर याच्यामध्ये दोन फवारण्या घ्यायच्या आहेत तुम्हाला या एका महिन्यामध्ये तीस दिवसामध्ये. त्याच्यामध्ये पहिली फवारणी तुम्हाला दहा ते पंधरा दिवस झाल्याच्या नंतर तुम्ही दहा दिवसालाही करू शकता किंवा पंधरा दिवसाला करू शकता, तुमच्या उगवण क्षमतेवर आहे मित्रांनो. तुमची चांगली उगवण क्षमता जेव्हा सर्व कांदा जे जमिनीच्या वर निघून आला तेव्हा तुम्ही ही पहिली फवारणी जी आहे ही घ्यायची आहे. आता या फवारणीमध्ये मित्रांनो तुम्हाला काय घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या बुरशीचा कंट्रोल आला पाहिजेत, हार्मोनचा वापर करायचा आहे आपल्याला जेणेकरून जास्तीत जास्त फुटवे निघले पाहिजेत आणि जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत हे सुद्धा याच्यामधून तुमच्या पिकाला जे आहेत गेले पाहिजेत. आता सर्वप्रथम तुम्हाला जे आहे चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक घ्यायचं आहे मित्रांनो. तुम्हाला दोन बुरशीनाशकं सांगतो, तुम्ही साप पावडर किंवा रोको या दोन्हीतून एक घेऊ शकता मित्रांनो. जर अगोदर जर मरीची समस्या जर बघायला मिळत असेल तुमच्या स्टार्टिंगच्या काळामध्ये तर तुम्ही रोको घ्या, आणि जर मरीची समस्या जर नसेल तुम्हाला मित्रांनो तर तुम्ही साप पावडर जे आपल्या कार्बोन्डिजम प्लस मेनकोजेब हे तुम्हाला घ्यायचं आहे बुरशीनाशक. आता या बुरशीनाशकाच्या बाद नंतर आपल्याला जे याच्यामध्ये घेण्याचं आहे जे फुटव्याची संख्या वाढवण्यासाठी तुम्हाला दोन्हीपैकी एक घ्यायचं आहे मित्रांनो. याच्यामध्ये पहिलं जे आहे तुम्ही सुपिक नावाचा जो टॉनिक आहे हे घेऊ शकता. याच्यामध्ये gibberellic acid zero point zero zero एक टक्का असतं आणि याच्यामध्ये झिंक, फेरस, मॅग्नेशियम हे सर्व जे सूक्ष्म अन्नद्रव्यसुद्धा असतात. ज्याच्या ज्याच्यामुळे काय होतं मित्रांनो, जे स्टार्टिंगच्या काळामध्ये जे आहे फुटवे करण्यामध्ये जे आहे हार्मोन जे आहे तुम्हाला मदत करतं, त्याच्यामुळे तुम्हाला सुपीक किंवा याच्या नंतर दुसरेसुद्धा जे ज्याच्यामध्ये जिब्रेलिक ॲसिड झिरो झिरो प एक टक्का असेल, एक टक्का असतं झिरो पॉईंट एक टक्का, ते तुम्ही वापरू शकता. आणि त्याच्यासंग मायक्रोन्यूट्रन असतात ते सुद्धा तुम्ही कोणतंही जिब्रेलिक ॲसिड तुम्ही या फवारणीमध्ये वापरू शकता. आता याच्यानंतर आता तुम्हाला याच्यामध्ये चांगल्या प्रकारचे जे वाढ व्हावी याच्यासाठी तुम्ही दुसरंसुद्धा एखादं टॉनिक किंवा खत जे आहे बारा एकसष्ट विद्राव्य खत ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. जे बारा एकसष्ट जे आहे ते मी शंभर ग्राम प्रति किंवा पन्नास ग्राम प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी जे आहे बारा एकसष्ट जे आहे याच्यासोबत तुम्ही वापरू शकता. आता ही झाली पहिली फवारणी मित्रांनो. आता पहिली फवारणी झाल्याच्या नंतर आता जे आपण दहा ते पंधरा दिवस झाल्याच्या नंतर पहिली फवारणी घेतली, त्याच्यानंतर आपण पंधरा दिवस झाल्याच्या नंतर आपल्याला दुसरी फवारणी घ्यायची आहे. आता दुसरी फवारणीमध्ये आपल्याला जे आहे चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक म्हणून आपल्याला आमिस्टार घ्यायचं आहे आणि याच्यासोबत आपल्याला जे आहे पिकाच्या ज्या फुटव्यांची एक समान वाढ व्हावी याच्यासाठी तुम्हाला सोल कंपनीचे इंजेक्शन घ्यायचे आहेत, ज्याच्यामध्ये सायटोकायनिन वगैरे सर्व हार्मो हार्मोन जे आहेत याच्यामध्ये असतात ते तुम्हाला वापरायचे आहेत. आणि त्याच्यासोबतच तुम्हाला चांगल्या प्रकारचं जर आळी जे किडे थ्रिप्स जे आहेत हे जर बघायला मिळत असतील तर त्याच्यासोबत तुम्ही चांगल्या प्रकारचं ॲसिटामाप्रिड किंवा दुसरं एखादं कीटकनाशक जे आहे तुम्ही त्याच्यासोबत तुम्ही वापरू शकता दुसऱ्या फवारणीमध्ये. ते किडीवरती अवलंबून अवलंब अवलंबून आहे मित्रांनो. तुमच्या पिकामध्ये जर पांढरी माशी जर बघायला मिळत असेल किंवा थ्रिप्स जर बघायला मिळत असतील तर चांगल्या प्रकारचं एक कीटकनाशक घ्यायला विसरू नका या फवारणीमध्ये, जेणेकरून तुमचं पीक जे आहे हे चांगलं राहील आणि त्याच्या फुटव्यांची चांगल्यात चांगली वाढ होणार आहे. आता हे झालं सर्व एका महिन्याचं नियोजन मित्रांनो. तुम्ही सुद्धा करून बघा कशा प्रकारचं वाटलं आणि तुमच्या कांदा पिकामध्ये सध्याची परिस्थिती काय आहे हे सुद्धा कमेंटमध्ये करू शक सांगू शकता. आणि हे नियोजन कशा प्रकारचं आहे हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ.